शिरपूर तालुका पोलिसांची पुन्हा गांजा शेतीवर धडक कारवाई एक कोटी सहा लाख रुपयांची गांजाची झाडे जागेवरच नष्ट करण्यात आली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना दिनांक चार डिसेंबर रोजी मिळालेल्या गोपनीय माहिती अनुसार शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील जामन्यापाणी गावाच्या हद्दीत वनजमिनीवर अतिदुर्गम भागात प्रतिबंधित गांजा वनस्पतीची बेकायदेशीरपणे लागवड केली होती सदरच्या ठिकाणावरून मुद्देमाल जप्त करून आणणे शक्य नसल्याने पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी एनडीपीएस कायद्यातील तरतुदीनुसार माननीय मुख्य दंडाधिकारी जिल्हा सत्र न्यायालय धुळे यांच्याकडून कार्यकारी दंडाधिकारी यांची नेमणूक करून घेतल्यानंतर नेम आदेश प्राप्त करून घेत पोलीस अधीक्षक धुळे यांच्या आदेशाने वनविभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत स्थानिक पोलीस स्टेशनच्या टीमने बातमीप्रमाणे छापा कारवाई केली असता जामण्यापाणी वनक्षेत्र कंपार्टमेंट नंबर दहा वीस निर्या नियतक्षेत्र भोरखेडा येथील सुमारे चाळीस आर क्षेत्रात बेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा गांजा जप्त करून जागेवरच नष्ट करण्यात आला तसेच नियतक्षेत्र बभ्राज कंपार्टमेंट नंबर दहा एक्केचाळीस येथील सदोतीस गुंठे व दहा बेचाळीस येथील पंचेचाळीस गुंठे असे एकूण ब्याऐंशी गुंठे क्षेत्रातील गांजा अज्ञात व्यक्तींनी पोलीस कारवाईच्या भीतीने कापून टाकला होता सदर गांजाचे अंदाजे वजन बाराशे शहात्तर किलोग्रॅम असून त्याची किंमत त्रेसष्ट लाख ऐंशी हजार इतकी आहे याप्रमाणे संपूर्ण कारवाईत वनविभागाच्या हद्दीतील एकशे बावीस गुंठे एक लाख बावीस हजार स्क्वेअर फूट जागेतील अंदाजे दोन हजार एकशे पंचवीस किलो गांजाचे झाडे नष्ट करून एकूण एक कोटी सहा लाख पंचवीस हजार किमतीचा मुद्देमाल नष्ट करण्यात या आला याबाबत अज्ञात व्यक्तींविरुद्ध पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर ठाकूर यांच्या फिर्यादीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाणे येथे एनडीपीएस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला असून गुन्ह्याचा पुढील तपास सहायक पोलीस सुनील वसावे करीत आहेत सदरची कारवाई श्रीकांत धुरे पोलीस अधीक्षक धुळे अजय देवरे अपर पोलीस अधीक्षक धुळे सुनील गोसावी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे ओसई सुनील वसावे यांच्या टीमने वनविभागाच्या एम डी टी व्ही न्यूज मराठीसाठी राज जाधव शिरपूर तालुका प्रतिनिधी दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी जामना पाणी या गावाच्या परिसरामध्ये वनजमिनीत अतिदुर्गम भागात काही अज्ञात व्यक्तींनी गांजा या वनस्पतीची लागवड केली आहे अशी बातमी मिळाली होती आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन खात्री केली असता सदरचा भाग अतिशय दुर्गम होता जिथे आपण कोणतंही वाहन घेऊन जाऊ शकत नव्हतो त्यामुळे अशा ठिकाणचा गांजा हा जप्त करून आणणे शक्य नसल्याने आम्ही एन डी पी एस कायद्यातील तरतुदीप्रमाणे माननीय मुख्य न्यायदंडाधिकारी जिल्हा सत्र न्यायालय धुळे यांच्याकडे कार्यकारी दंडाधिकाऱ्याची नियुक्ती करून असा जो गांजा आहे तो जागेवरच नष्ट करण्याबाबतचे आदेश हे सहा तारखेला काल प्राप्त करून घेतले आणि मान्य पोलीस अधीक्षक सरांच्या परवानगीनंतर आम्ही वन विभागाच्या अधिकारी अंमलदारांना आणि पोलीस विभागाच्या अधिकारी अंमलदारांना सोबत घेऊन त्या भागात छापा कारवाई केली असता त्या ठिकाणी जे जामण्या पाणीचे कम्पार्टमेंट नंबर दहा वीस नियत क्षेत्र बोरखेडा या ठिकाणचा सा साधारण चाळीस आर म्हणजे चाळीस हजार स्क्वेअर फीटमध्ये जो गांजा होता तो त्याच ठिकाणी नष्ट केला त्याचं साधारण जे वजन आहे ते वजन आठशे एकोणपन्नास किलो आणि बाजार मूल्य हे बेचाळीस लाख पंचेचाळीस हजार इतकं होतं तसेच त्याच्या शेजारी बबळाज कंपार्टमेंट नंबर दहा एक्केचाळीस येथे सदोतीस गुंठे आणि दहा बेचाळीस येथे पंचेचाळीस पंचे गुंठे असे साधारण ब्याऐंशी गुंठे वन जमिनीच्या क्षेत्रात सुद्धा अज्ञात व्यक्तींनी गांजा लावलेला होता आणि पोलीस आता कारवाई करतील या रीतीने त्यांनी तो कापून टाकला होता त्याचंही वजन बाराशे एक अंदाजे बाराशे शहात्तर किलो असून त्याचं बाजार मूल्य त्रेसष्ट लाख ऐंशी हजार रुपये आहे तो सुद्धा पथकाने जाळून नष्ट केला आहे असा आम्ही साधारण एकूण एकशे बावीस गुंठे म्हणजेच एक लाख बावीस हजार स्क्वेअर फूटमधील वनजमिनीतील एकवीसशे पंचवीस किलो अंदाजे आ, वजन आहे हे असा ह्या गांजाची झाडे एकूण किंमत एक कोटी सहा लाख पंचवीस हजार रुपये हे जागेवरच आम्ही सगळं नष्ट केलेलं आहे आणि त्याच्यातील आठशे एकोणपन्नास हे कार्यकारी दंडाधिकारी यांच्यासमोर नष्ट केल्याने जर पूर्ण पंचनामा कारवाई करून तर त्याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अज्ञात आरोपींचाही आम्ही शोध घेत आहोत आणि शिरपूर तालुका पोलीस स्टेशनकडनं पहिल्यांदाच हे जागेवरच असे गांज्याची शेती नष्ट करण्याबाबतची कारवाई करण्यात आलेली आहे यानंतरही आम्ही परिसरातील सर्वांना आवाहन करतो की कुठेही गांज्याची शेती कितीही दुर्गम भागात असली तरी आपण पोलिसांना माहिती द्यावी आम्ही त्या ठिकाणी येऊ आणि त्या गांज्या शेतीला नष्ट करण्यासाठीची कारवाई करू